नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करणार आहोत कटाची आमटी. ही आहे आपल्या हरभरा डाळीचं पाणी किंवा येळवणीसुद्धा म्हटलं जातं, कटाच्या आमटीचं पाणी. तर ह्याचा व्हिडिओ आपण इथं करणार आहोत. तर टोप ठेवला आहे गरम करायला. इथं सामान बघा, लाल तिखट घेतलं आहे, हिंग पावडर आहे, हळद, मीठ आहे, कोथिंबीर घेतली आहे कट करून, हे आलं लसूण, नंतर तीळ जिऱ्याची इथं पेस्ट आहे आणि खोबरं बारीक करून घेतलं आहे. त्यामध्येच हे आहे कढीपत्ता, तेल आहे आणि गरम मसाला. तर संक्रांत आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये गोडाधोडाचं असतं, पुरणपोळ्या सगळ्याच घरामध्ये असतं. तर पुरणपोळीचा पूर्ण व्हिडिओ मी अगोदरच टाकला आहे आपल्या चॅनलवर, त्यामुळं फक्त इथं मी कटाच्या आमटीचाच व्हिडिओ टाकत आहे आज. तर ह्यामध्ये घातलं आहे तेल भरपूर, त्यामध्ये घालायचं कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडतडला की हा घालायचा मसाला, तीळ जिरं खोबरं लसूण बारीक केलेला, तो थोडा वेळ भाजल्यानंतर ह्यामध्ये घालायचे हे मसाले. हे आहे लाल तिखट, हळद, हिंग पावडर, मीठ आहे, ते सुद्धा एक 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे. तर हे पाणी आता ह्यामध्ये ओतून घेऊया. तर झणझणीत असा आपण कटाची आमटी तयार करत आहोत. हे आहे पुरण, गोड आहे त्यामुळं खूप छान टेस्ट येते या आमटीला. येळवणीची आमटी म्हटली जाते, कटाची आमटी म्हटलं तरी सुद्धा चालतं ह्याला. गरम मसाला. तर 5 ते 10 मिनटं ही आमटी उकळी मारून घ्यायची, म्हणजे आपली आमटी ही कटाची आमटी तयार झाली आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा sonali kitchenतर्फे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरत जाऊ नका. तर ह्यामध्ये घातली आहे कसुरी मेथी ह्या आमटीमध्ये, कटाच्या आमटीमध्ये, आणि कोथिंबीर हिरवीगार. तर ह्या आमटीला उकळी मारत आहे खळखळ. तर पूर्ण मी पुरणपोळीचा इथं व्हिडिओ केला नाही, हा आपला व्हिडिओ आहे तो पुरणपोळीचा आपल्या चॅनल मी अगोदरच अपलोड केला आहे, त्यामुळे फक्त कटाच्या आमटीचा इथं व्हिडिओ केला आहे. कटाची आमटी तयार. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.